हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहावा. Meena Dede. झाला का संध्याकाळचा चहा नाश्ता? आमचा झाला आत्ताच. आज व्हिडिओ अशा विषयावर आहे, वडिलांचं निधन कसं झालं, खूप वाईट परिस्थितीमध्ये झालं, आज सांगणार आहे.
साहेब
काय माहिती बाहेर गेलेत, कुठं बाहेर गेलेत माहिती नाही कुठे गेलेत.
कुठे काय नाही, आम्ही हुडकू, काम होतं थोडं अर्जंट काम होतं, अर्जंट काम होतं.
आ कसलं काम,
50,000 फायदा आहे, 50,000चा फायदा आहे.
काय करायचं?
हा हा, ते भेटलं की 50,000 मिळतात.
50,000चा फायदा आहे.
हा
हा, ते ना ते सही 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 पाहिजे.
हा हा
मग लय भारी आहे बाबा.
कसं करावं आणि कुठं आहे ते?
हा माहिती नाही कुठं आहे.
फोन करा.
फोन फोन त्यांचा
हा, बॅलन्स नाही.
ते मसूर आहे ना,
बॅलेन्स आहे, संपलंय.
नमस्कार करा.
मसूर नाही, मसूर
काय पाहिजे तुम्हाला? फुलगा आहे ना,
हां,
कोलगाव
आहे इकडे कुठं तर.
एवढ्याला आहे.
कुठे आहे बरं साहेब?
25 रुपयाला
आणि हे
नाही, इथेच बसून बसा रावाची.
ते दोन्ही 25 25 आणि मूग 30.
अच्छा द्या ते जरा.
हा
ते सांगायचं जाऊ, इथे बसून बसून राहता म्हणून
काय
ऐकायचं नाही, काय नाही. आता इथं सावा पाहिजे की नाही?
संध्याकाळी 2 वाजता का मस्त द्या बरं.
मी आहे ना इकडे. 80.
म्हणजे आपल्या शेतामध्ये का नाही जनावर खात नाही, माणसं खात नाही.
काय फुलगे
माडकं करून खायची.
आता आता औषधाला मिळणार आमच्या गावात.
आता बुडालं ते.
नाहीतर कोकणामध्ये तेच राहते. कोकणामध्ये हरक, सावे, राळे, वर.
एक 113.
हा, आता तिथं गावात त्या कोकणात काय सुद्धा नाही.
त्याची भाकर खायला तर लय.
नाही तर काय
कुठे आहे बाई साहेब?
हा
फोन करा की.
फोन चार्जिंगला लावलाय. जास्त आले का?
कमी आलं तर.
कमी येणार नाहीत, बराबर आहेत. 420 आले आहेत का बघा.
मुगाचे आहेत नाही, मुगाचे 30 रुपये ना.
मुगाचे 30, 50 आणि 30, 80.
2 रुपये जास्त घ्या, जास्त घेत जाऊ.
जास्त.
हा, तुमचं भाडं
तर आज अशा विषयावर व्हिडिओ आहे. वडिलांचा वडिलांचं निधन कसं झालं आणि खूप खराब परिस्थितीमध्ये झालं आणि पहिलं विहिरी खंदत होते ना लोक, विहिरी म्हणजे विहिरी असलेले गाळ काढत होते पाणी जास्त लागण्यासाठी. गाळ काढण्यासाठी पहिलं लोक, हे किरण नव्हतं ना, तर हातानं असं हिरीत उतरून गाळ काढत होते. आणि ते दगडाच्या पायऱ्या होत्या. दगडाच्या पायऱ्यावर उभा राहून असं गडी आतमध्ये थांबून भरून देत होते आणि बाया पायऱ्यावर उभा राहून असं टोपले घेऊन वरती गाळ टाकत होते. असं प्रत्येक पायरीवर बाई उभा राहायची आणि गाळ काढायचं आणि गाळ दगड त्याच्यात असं काढून वरती टाकून देत होते ती गाळ. असं होतं पहिल्याच्या काळात, किराण नव्हता मग गाळ काढण्यासाठी विहिरीमधला. तर असं झाला की गाळ काढत होते, 2-4 माणसं होते, गाळ काढत होते आणि प्रत्येक पायरीवर बाया होत्या वरती गाळ घ्यायला टोपल्यात. तर असं झालं की काढता काढता ती एक दगड निष्ठला, वरून पडला. मोठा दगड होता असा, पडला डोक्यात, वडिलांच्या डोक्यात पडला. डोक्यात पडला तिथंच असं डोकं एवढं फाटलं, एवढं फाटलं, पुरा असं त्या डोक्यामध्ये टावेल बसलं, असं घडी असं असं हे करून गोळा करून टावेल असं बसलं, असं लांब टाकलेलं टावेल तर असं बसलं, असं डोकं एवढं फाटलेलं वडिलांचं. तर तेव्हाच मग डॉक्टरकडे घेऊन गेला. रक्त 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 झालं सगळं, विहिरीमध्ये रक्त झालं. मी आणि माझा भाऊ सगळ्या हिरीच्या भोवताली रडत फिरायचो. तेवढं मोठे नव्हतं, छोटेसेच होतो, जास्त समजत नव्हतं. हिरीच्या बाजूनं असं गोल रडत पळायचं, रडत हे करायचं दोघं पण. खूप बेकार परिस्थिती झालेली. डॉक्टरकडे नेलं, मग त्यांना पुरा असं उभे टाके टाके घातलेले, पुरा डोकं शिवून काढलेलं. तेव्हापासून ते घसरले, मग घसरले, थोडे दिवस वाचले, थोडे दिवस वाचले, मग पुन्हा त्यांचं निधन झालं. तर अशा प्रकारे वडिलांचं निधन झालं. आणि नंतर आईचं निधन मे महिन्यात चक्रीवादळ आलं. चक्रीवादळ आलं, घराच्या पाठीमागं झाड होतं, ते झाड दिवाळावर पडलं, दिवाळ आईच्या डोक्यात पडलं. झोपलेल्या जागीच आईचं पण जीव झोपलेल्या जागी गेला. म्हणजे दुपारची झोपलेली, दुपारचं चक्रीवादळ होतं, खूप खूप वारं होतं आणि ते झाड पडलं.
झाड पडलं दिवाळावर, दिवाळाचं दगड जाऊन आईच्या डोक्यात पडला. दोघांचं सेम सेम असं डोक्यात दगड पडल्यामुळंच दोघांचं मृत्यू झाला, आईचा बी आणि वडिलांचा बी. आईचा घरी मृत्यू झाला ना, वडिलांचा हिरीमध्ये दगड पडला म्हणून मृत्यू झाला. तर अशा प्रकारे दोघांचा पण मृत्यू झालेला आहे, आईचा आणि वडिलांचा. असं असतं एक माणसाच्या नशिबात कशात मरण लिहिलंय त्याच्यातच मरण येतं. देवाच्या हातात आहे, आपल्या माणसाच्या हातात काय नाही आहे. तर अशा प्रकारे आई वडिलांचं निधन झालं होतं. चला तुमच्याशी शेअर करावं म्हणलं म्हणून केलं. चला.